कृष्णाच्या संगतीतले उद्गार आहेत. गोपाळ म्हणतात, तुझी ये संगती झाली आमुची निश्चिंती, देवा तुझ्या संगतीत आल्यानंतर आमच्या जीवनाची.
ते म्हणे म्हातारीला म्हणलं आम्ही डोळा आहे करा.
मला गोकुळाला नंदाच्या घराला घेऊन चला. वसुदेवानं भगवान श्रीकृष्णाला पाठीमध्ये घेतलं.
महाराज.
शरीराचा उपचार करावा आणि नंतर आपल्या कार्याला पूर्णविराम द्यावा हा प्रकार असल्यामुळं थोडस बरोबर. जे करायचं ते देवाने आधाचा.
प्रमुख वृंदावनमध्ये राहिले ते आठच झाले आता भगवान झाले आता.
लांबचं भुरकं भुरकं दिसतंय, आडोळा असं बंद.
कारण ते आठ पण आज करत नाही त्याला, कारण आत आणि आताची होते. मग देवाने काय एवढं जवळ केलं? कारण आता थोडासा काळ बदलला, नाही तर पूर्वीच्या काळी खळ्यावर जर धान्य मोजायला शेतकरी.
तायडे, साईबाबा मंदिर संस्थान ट्रस्टचा अध्यक्ष आणि आपला साईबाबा मंदिराचा तेविसावा वर्धापन दिन सोहळा आहे. त्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सप्ताहाचे वर्ष एकोणीसावे आहे. मंदिराचा सप्ताह पंधरा फेब्रुवारीला स्टार्ट झाला. पंधरा फेब्रुवारीपासून तर बावीस फेब्रुवारीपर्यंत सप्ताहामध्ये संपूर्ण आठ दिवस धार्मिक ते बरोबरच सामाजिक उपक्रमसुद्धा आपण राबवत असतो. तर त्यामध्ये बावीस फेब्रुवारीला रक्तदान शिबिर आहे एम जी एम ब्लड बँकेचं. त्यानंतर नेत्र तपासणी शिबिर आहे, त्यानंतर आरोग्य तपासणी शिबिर आहे, दंत दंत तपासणी शिबिर डॉक्टर नेहा महाजन यांचं दंत तपासणी शिबिर आहे. आणि त्या अगोदर सकाळी सात ते अकरा मंदिराचं सप्तचंडी महायज्ञसुद्धा झालेले आहेत. त्यामध्ये पाच जोड्या होत्या आणि त्या दरवर्षी होत असतात. मंदिराची स्थापना ही बावीस फेब्रुवारी दोन हजार दोन पासून झालेली आहे आणि दोन हजार दोन ते दोन हजार पंचवीस या गेल्या पण चोवीस वर्षामध्ये मंदिराच्या विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम उप उपक्रम राबवत असतो. मंदिरावर आपण फक्त सामाजिक नाही तर रुग्णोपयोगी सुद्धा कार्य करत असतो. जसे की आपल्या मंदिरावर आपण विश्व हिंदू परिषद मंदिर अर्चक आयाम आणि साईबाबा मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने रुग्ण उपयोगी साहित्य केंद्राची सुद्धा स्थापना केली आहे. त्या साहित्य केंद्रामधून गरिबांना अगदी नाममात्र दरामध्ये व्हीलचेअर असेल किंवा बेड असेल, वैद्यकीय बेड असेल, कबोर्ड चेअर असेल, वाकर असेल आणि अशा प्रकारचे जे साहित्य असेल अगदी नाममात्र दरामध्ये आपण लोकांना ते देत असतो. आणि ते त्याबरोबर मंदिराच्या आपल्या जे शिवजयंती होत असते, दरवर्षी आपण शिवजयंतीनिमित्त नामवंत ज्या व्यक्ती आहेत यांचं व्याख्यान ठेवतो. यावर्षी सुद्धा देव सरस्वती भवन कॉलेजचे उपप्राचार्य संजयजी गायकवाड गायकवाड साहेब यांचं व्याख्यान ठेवलं होतं. व्याख्यानाला सुद्धा जवळजवळ पाचशे ते हजार लोकांपर्यंत उपस्थिती होती आणि गायकवाड सरांनी सुद्धा शिवजयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सामाजिक समतेचा संदेश आहे, म्हणजे छत्रपतींचं राज्य हे राज्यामध्ये जी जनता सुखी होती त्याचा संदेश दिलेला आहे आणि त्यामधून त्यांनी सामाजिक एकतेचा आणि धार्मिक एकतेचा सुद्धा संदेश दिलेला आहे. त्याबरोबर आपलं आज जे बावीस फेब्रुवारी आहे, बावीस फेब्रुवारीच्या दिवशी आता हे काल्याचं कीर्तन चालू आहे. काल्याच्या कीर्तनानंतर वीस ते बावीस हजार लोकांचं अन्नदान होत असतं आणि हा महाप्रसादाचा कार्यक्रम संध्याकाळच्या आठ ते साडेआठ वाजेपर्यंत, एक वाजेपासून चालू होणार ते साडेआठ वाजेपर्यंत चालू राहणार आणि हा उपक्रम दरवर्षी चालू असतो. मंदिराचा त्या व्यतिरिक्त दर गुरुवारी जे असते महाप्रसाद असतो, जवळजवळ हजार ते बाराशे लोकांचा महाप्रसाद असतो आणि तो कायम दोन बावीस फेब्रुवारी दोन हजार दोन ते आतापर्यंत अगदी कोरोनाचा काळ जरी असेल, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपला अन्नदानाचा कार्यक्रम तसाच चालू होता आणि मंदिर हे धार्मिकतेबरोबर सामाजिक उपक्रम सुद्धा राबवत असते.
या सप्ताह
आरोग्य याच्यामध्ये अ, किती जणांना मदत केलेली आहे आतापर्यंत?
आरोग्यामध्ये जे आहेत आपण असे जे दुर्बल घटक आहेत ज्यांच्याकडून वैद्यकीय साहित्याच्या बाबतीत जे होत नाही, म्हणजे वैद्यकीय साहित्य केंद्राच्या मार्फत आणि साईबाबा मंदिराच्या मार्फत आपण जवळजवळ आतापर्यंत अठरा ते वीस लोकांना मदत केलेली आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे काही अगदी निराधार आहेत, ॲक्सिडेंट झाला परंतु त्यांना समजा कुठली मदत भेटत नाही, त्या सुद्धा लोकांना मंदिराच्या माध्यमातून आपण मदत करत असतो.
अ, हे सप्ताहानिमित्त काही राजकीय नेते किंवा कोणी व्ही आय पी लोकांनी भेट दिली का?
आपल्या सप्ताहामध्ये जे आहेत तर उद्घाटनाचा जो कार्यक्रम होतात ते संजयजी शिरसाट साहेब यांच्या ज्या कन्या आहेत हर्षदाताई यांनी उद्घाटनासाठी आलेल्या होत्या आणि आज सुद्धा शिरसाट साहेबांचं जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांच्या हस्ते आपलं हे काल्याच्या कीर्तनाची सांगता होणार होती, परंतु साहेबांच्या तांत्रिक अडचणीमुळे राज्यपाल आणि उपराष्ट्रपतींचा दौरा असल्यामुळे साहेबांचा तो दौरा आपल्या इथे अचानक कॅन्सल झाला आहे. त्यामुळे आणि काल आपण जे आठवडाभर जे आहेत तर दर कीर्तनाच्या नंतर साहेब मंदिराचे जे बजाजनगरमधील बेचाळीस ते पंचेचाळीस मंदिर आहेत त्या प्रत्येक मंदिराचे जे प्रतिनिधी आहेत दर दिवशी चार ते पाच मंदिराच्या प्रतिनिधींची आरती केली, जेणेकरून सर्व मंदिरांचे वर जे साईबाबा मंदिरावर उपक्रम राबवतो तेच उपक्रम इतरही मंदिरामध्ये राबवण्यात यावे असा आमचा हा संकल्प होता. म्हणून सर्व मंदिर प्रतिनिधींच्या हस्ते आम्ही आरती केली. काल रात्रीला अनिल भैयाजी चोरडिया जे माजी जिल्हा परिषद सदस्य होते ते होते आणि त्यांच्या मिसेस ज्योतिताई चोरडिया यांच्या हस्ते आरती झाली.
सदस्य.
मंदिराचे सचिव साहेबराव तातेराव पत्रिके त्यांच्या हस्ते आरती झालेली आहे.
या निमित्ताने तुम्ही भाविकांना काय आवाहन करणार?
आम्ही भाविकांना या सप्ताहाचा मूळ उद्देश हाच आहे की फक्त धार्मिकतेच्या बरोबर आपल्याला जो सामाजिक संदेश देणं आहे, निर्व्यसनी राहून तरुणांनी धर्मकार्यात जरूर यावं. परंतु आजकाल काय होतंय की धार्मिक कार्यात येत असताना लोक तरुण जी मंडळी आहे ती व्यसनाधीनकडे वळत असते. तर आमचा यामधून हा उद्देश असतो की जे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज असतील, साईबाबा असतील, राम असतील किंवा इतर जे आपले जे महापुरुष आहे, जे आपले आयडॉल आहेत, त्यांचा आदर्श ठेवून आपण जीवन जगायला पाहिजे आणि व्यसनापासून दूर राहायला पाहिजे, हा आम्ही संदेश देतो.
चालेल, धन्यवाद. आपलं नाव?
मी संजीव सोपान तायडे, साईबाबा मंदिर संस्थान ट्रस्टचा अध्यक्ष आहे.
चालेल, धन्यवाद.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.